देवगड किल्ला कोणी व कधी बांधला याची माहिती उपलब्ध नाही. इतिहासातही या किल्ल्याचा फारसा उल्लेख आढळत नाही. इसवी सन 1772मध्ये वॉल्टर ब्राऊन याने वाडीकर सावंतांच्या मदतीने देवगड किल्ल्यावर हल्ला चढवला होता, पण त्या हल्ल्यात त्याचा पार धुव्वा उडाला होता. इसवी सन 1818मध्ये कर्नल इल्फाप याने हा किल्ला जिंकून घेतला. चौथ्या म्हणजेच टेकडीच्या बाजूने संरक्षण देण्यासाठी कातळात 3 मीटर रुंद व 2.5 मीटर खोल खंदक खोदलेला आहे. या खंदकाच्या एका बाजूवर तटबंदी उभारल्यामुळे तटबंदीची उंची वाढलेली आहे. इतर किल्ल्यांच्या खंदकाप्रमाणे या खंदकात पाणी साठवले जात नव्हते. कातळात खोदलेल्या या खंदकातील दगड चिरे वापरून गडाची तटबंदी व बुरुज मजबूत बांधलेले आहेत. तटबंदीच्या पूर्व टोकाला दोन बुरुजांच्या मध्ये गोमुखी दरवाजा लपवलेला आहे.